तुम्ही त्या महिलेच्या घरात झाड पडणार आहे, तुम्ही लाईट कधी बंद करणार आहात?
झाड कापायची जबाबदारी माझी नाही. 3 वेळेस सप्लाय बंद करून दिलाय, ग्राहक सांगताय किती वेळ सप्लाय बंद करून दिलाय?
3 वेळा सप्लाय दिल्याच्या नंतर त्यांनी अरे 3 महिन्यानंतर 3 वेळा सप्लाय दिला तुम्ही, 3 वेळा सप्लाय दिला ना?
3 वेळेस सप्लाय बंद करून दिल्यानंतर झाड कापलं नाही, ही जबाबदारी माझी नाही आहे. ही माझी जबाबदारी नाही आहे झाड कापून देणार.
अहो 3 वेळा सप्लाय दिला ना, काम झालं नाहीये, त्या महिलेने काम करून घेतलं नाहीये.
मग मग मग
आता ती महिला परत विनंती करते एक लाईट बंद करा, माझं घर पडेल, तुम्ही लाईट कधी बंद करणार आहात?
हा, याच्यानंतरही मी सप्लाय जेव्हा बंद होईल तेव्हा कळवणार आहे. पण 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 आता नंतर हे बोलणं आहे तुमचं, मी याच्यानंतरही सप्लाय बंद झाल्यावर पण देणार आहे.
जेव्हा बंद तुम्ही जर लाईट बंद नाही केली, पावसा पाण्याचे दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, तुम्ही जर लाईट बंद नाही केली, पावसाचे दिवस आहेत, तुम्ही लाईट बंद नाही केली, घर जर पडलं तर त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे.
याच्यानंतरही सप्लाय बंद झाल्यावर तुम्हाला कळवणार आहे. हा हा, याच्या अगोदर 3दा सप्लाय बंद दिलाय.
ती 9 महिन्याची, अहो ह्याच्या अगोदर 3 वेळा तुम्ही बंद केलं, तिने नाही काम केलं.
हा, याच्या अगोदर सप्लाय बंद दिलेला असल्यामुळे झाड पडलं तर जबाबदार मी नाही आहे.
मी काय
आणि याच्यानंतरही सप्लाय बंद झाल्यावर मी तुम्हाला कळवणार आहे.
बोलतोय, तुम्ही 3 वेळा, तुम्ही त्याला 3 वेळा लाईट बंद केली, तिने काम केलं नाहीये, ती घरात महिला आहे, काय अडचण असेल तिने केलं नाही.
जर काम नाही झालं जबाबदार मी नाही आहे. हा हा हा,
तुम्ही शिकल्या सवरलेले आहात, तुम्ही आता तिने विनंती परत केलेली आहे, लाईट बंद करा, माझं घर पडेल, मी 9 महिने डिलिव्हरी आहे.
मग
तुम्ही मला उत्तर दिलं की आठवड्याभरात मी कधी लाईट बंद कर, मग आठवड्याभरात जर पाऊस आला आणि तिथं घर पडलं तर त्याला जबाबदार कोण असेल?
त्याला जबाबदार याच्या आधी 3दा केलं नाही, बंद करून पण काम केलं नाही ते असतील.
अहो परत तुम्ही तसंच बोलताय,
याच्या अगोदर 3दा मी बंद केलं तरी काम झालं नाही ते असतील त्याला जबाबदार, मी नसेल.
ते जबाबदार असेल त्याला.
kalyan Patripool परिसरात एका गरोदर महिलेचा जीव अक्षरशः टांगणीला लागला आहे. महिलेच्या घरावर मागील काही दिवसांपासून एक मोठं झाड कोसळण्याच्या स्थितीत असून ते हटवण्यासाठी तिच्या कुटुंबाने महावितरण कार्यालयाकडे वीज पुरवठा खंडित करण्याची विनंती केली होती. मात्र या सध्या कामासाठी एमएसईबी कर्मचाऱ्यांकडून पैसे मागण्यात आल्याचा आरोप केला आहे. पीडित गरोदर महिलेने स्वतः व्हॉइस रेकॉर्डिंगद्वारे प्रकरण उजेडात आणले असून तिच्या म्हणण्यानुसार वीज खंडित करून झाड हटवण्याच्या कामासाठी तिने एमएसईबी कर्मचाऱ्याला 5,000 रुपये दिले. तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी असिस्टंट इंजिनियर प्रशांत राऊत झाड कापण्यासाठी 25,000 रुपये लागतील अशी मागणी करत टाळाटाळ केली. दरम्यान ही बाब समजताच स्थानिक पत्रकार एमएसईबीच्या kalyanमधील टाटा पॉवर कार्यालयात पोहोचले. घटनेची चौकशी करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केले. मात्र त्यांना कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ थांबवण्याची जबरदस्ती तसेच I card दाखवा, व्हिडिओ कॅमेरे अधिकृत असावेत, पोलिसांना बोलावतो अशा धमक्या दिल्या. या प्रकरणामुळे एमएसईबी अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभार आणि भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून एका गरोदर महिलेच्या सुरक्षतेशी खेळ करून पैसे कमवण्याचा प्रकार अत्यंत निषेधार्ह असल्याचे म्हटले आहे. दोषी एमएसईबी अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन करून त्यांची चौकशी करण्याची केली मागणी.
मेरा रुखसाना, मेरा प्रॉब्लम ये है दादा, वो जो झाड़ है ना, पूरा झाड़ अंदर घुस रहा है. मैं बोल के आई, दो बार मनोज दादा का लेटर दी उनको, नंबर दे के आई. मैं बोली मेरे को बहुत प्रॉब्लम है, हम लोग घर में रह नहीं पा रहे और दूसरा घर है नहीं हमारे पास.
मैं बोली उनको मेरा छोटा बच्चा है. वो बोले हाँ हम लोग लाइट बंद करेंगे, हम लोग का लाइट बंद होगा तभी हम लोग बोलेंगे तो काटना, न तो रहने दो, हम लोग ऐसा नहीं काट सकते, हम लोग को परमिशन आएगी तब हम काटेंगे, यही बात बोल रहे वो. नहीं, मेरे पास एक बार भी कॉल नहीं आया, कॉल का मेरे पास है नहीं, उनका एक भी नंबर नहीं है मेरे पास. जी घर पूरा मेरा गिर गया, वो घर पूरा दीवार गिर रही है. छोटा बच्चा है मेरा 10 महीने का, मैं खुद प्रेग्नेंट हूँ, मेरे घर में छोटे छोटे भाई बहन है, बच्चे, 2 लड़की है. अब हम लोग ऐसे ही रह रहे, घर में पूरा पानी, ना रह पा रहे ना बैठ पा रहे, और पूरा झाड़ अंदर चलते ही जा रहा है, वो घुसते जा रहा है, दीवार गिरते जा रही है. और कुछ हो जाएगा तो ये लोग बोलते हैं हम लोग की जिम्मेदारी नहीं, हम लोग को मत बोलो.
Bureau report, Janshakti, Kalyan.